5 वर्ष झालं मला मणक्याचा त्रास होता. माझा कमी झाला आहे त्रास थोडासा. मनाला हे झाले, मला समाधान वाटतं या. हे दुखायचं कमी झालेत माझे. मुळ्याचा त्रास कमी झाला आहे माझा. थकवा याय नाही.
मुळव्याध किती वर्षापासून होता?
2-3 वर्षापासून होता, पण जरा कमी झाला ह्या 2-3 महिन्यामध्ये. झोपलाय असं वाटतंय की मला बरं वाटायला लागलं या. नाही तर 4-4, 5-5 दिवस असा लई त्रास होत होता त्याचा एखाद बार उठल्यास.
आणि आणि मणक्याच्या गोळ्या आता खायची गरज पडायला लागली का?
गोळीच खाल्ली नाही मी ह्या 3 महिन्यामध्ये कसलीच.
आणि
हे शिरा सर वसरल्या शिरा माझ्या मणक्याच्या.
आणि मुळव्याधाच्या गोळ्या अगोदर खात होतात, आता खायची गरज आहे का?
आता अशात नाही खाल्ल्या. 2 वर्षात झाले, 1.5 वर्ष झाले मी कंप्लीट कसलीच गोळी खाल्ली नाही. आधी बी दुखत होता, पण ते दवाखान्यात गेले 10 वेळा, त्याच्यामुळे फरक पडत पडत पडायला लागला आहे. त्रास कमी झाला आहे. मी ह्या याच्यामुळे त्रास कमी झाला आहे. ह्याच्यामुळे पाणी पिते, पोट पाठ दुखत नाही, काही दुखत नाही. पाठीत मुंग्या येत होत्या, त्या सुद्धा माझ्या कमी झाल्या आता थोड्या थोड्या. आणखीन ह्या शिराचा मानका होता का, ते हात लावून गादीवर झोपल्यापासून मला का थकवा याय नाही, नाहीतर लय थकवा येत होता.
आता झेंडूबाम वगैरे लावायची गरज पडते का?
काहीच नाही झेंडूबाम लावित नाही, काही नाही.
मग आता लोकाला काय संदेश देता आले, गादी वापरायला पाहिजे का नाही?
वापरा वापरा म्हणे सांगन असंच की फरक पडलाय मला, हे झालं या दुखायचं राहिलंय माझं, घ्या तुम्ही बी.